बघा, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती सर? प्रश्न व्यवस्थित व्यवस्थित समजेल अशा पद्धतीनं समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या. पूरक कोन कोटी कोन ही माझी वाटल्यास प्लेलिस्ट बघा. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न त्यामध्ये तुम्हाला अभ्यासता येतील. लक्ष द्या. प्रश्न सोडायचा कसा सर? लक्ष द्या. बघा, प्रश्न आहे एका कोनाचे माप, लक्ष द्या, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप. लक्षात घ्या. म्हणजे हा जो कोन आहे या कोनामध्ये मी स्टार करतो. हा कोन आणि त्याचा हा कोन कोणता, ही रेषी रेषा वळली तुटक तुटक करतो. हा जो कोन आहे लेकरांनो, या कोनाचा ही रेषा वळलेली म्हणजे हा कोन काय आहे, या कोनाचा हा कोन, ही मधातली रेषा दृष्टी दृष्टिक्षेपामध्ये घेऊ नका. हा कोन आणि त्याचा हा कोन विकडला म्हणजे हे दोन कोन परस्परांचे काय आहे, पूरक कोन आहे. आता याच्यामध्ये लय मोठी गोष्टी अशाच क्लिष्ट असतात की याच्यामध्ये ही रेष कशासाठी वळली सर? इकडचा जर पार्ट विचारात घेतला तर हा आहे काटकोन नव्वद अंशाचा, ज्याच्यामध्ये दोन कोन सन्निहित असतात. कोणते कोन? कोटी कोन. कोटी कोनाच्या जोडीचं माप नव्वद अंश. हा एक कोन आणि त्याचा हा जोडीदार कोटी कोन. आता पूरक कोन कोणता? आता ही रेष मनात डोळ्यासमोर घेऊ नका. हा इकडला कोन आणि इकडला कोन पूरक कोन. पूरक कोनाच्या जोडीचं माप असते एकशे ऐंशी अंश.
एका कोनाचा एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या, म्हणजे या कोनाचं माप या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे. म्हणजे हे जर माप चार आहे तर हे एक आहे. लक्षात घ्या, हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पूरक कोन लक्षात घ्या, कोन आता अशी मांडणी करतो की पक्क तुमच्या लक्षात राहावं. पूरक कोन आणि हा एक कोन असा शब्द प्रश्नामध्ये. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार, म्हणजे या एका कोनाचं माप त्याचं गुणोत्तर एक आणि या पूरक कोनाचं माप अर्थात त्या पूरक कोनाचं गुणोत्तर चार. प्रत्यक्षात हा जो दर्शवला पूरक कोन त्याचं माप किती, एका कोनाचं माप किती काढण्यासाठी चलपद वापरा. हे गुणोत्तर चार एक्स अधिक एक एक्स इथं असे मांडा. समोर एकशे ऐंशी अंश का मांडले सर? तर पूरक कोनाच्या जोडीचं माप लेकरांनो एकशे ऐंशी अंश असते. हा एक कोन आणि त्याचा फक्त हा कोन, हे मधातली रेषा तिचा विचार करू नका. हा कोन आणि हा कोन हे इथं काढला, हा हे दोन कोन परस्परांचे पूरक कोन आहेत. पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे एकशे ऐंशी अंश असते. ही बेरीज सर पाच एक्स समोर एकशे ऐंशी अंश एक्स ला बिनधास्त एकटं करा, भागीला पाच करा, एक्स हा भाग द्या, पाच तरी पंधरा, तीन म्हणजे तीस झाले, पाच सक तीस. या एक्सचा व्हॅल्यू छत्तीस अंश आला हा या गुणोत्तरात, म्हणजे छत्तीस अंशाचा हा कोन आहे एक कोन, आणि त्याचा पूरक कोन किती अंशाचा असेल? त्याचा पूरक कोन म्हणजे हा चार एक्स, म्हणजे चार गुणीला एक्स ची व्हॅल्यू छत्तीस अंश. हा गुणाकार चार सक चोवीस, चार चार दोन, चार त्रि बारा, दोन चौदा, एकशे चौवेचाळीस अंशाचा हा पूरक कोन आहे. आपल्याला विचारलं की त्याच्या कोन त्या कोनाच्या कोटी कोनाचं माप, हा जो कोन आहे ना याचा हा जो कोटी कोन आहे या कोटी कोनाचं माप किती रे बाबा, असा प्रश्न विचारला. आता कोटी कोनाचं माप कोटी कोनाच्या जोडीचं, कोटी कोनाच्या जोडीचं माप, जोडीचं माप नव्वद अंश असते. कोटी कोनाची जोडी कोणती? हा एक कोन आणि त्याचा ही आता ही रेषा डोळ्यासमोर घ्या, या पूरक कोनाचा हिशोब संपला. ही रेषा डोळ्यासमोर घ्या, हा काटकोन दृष्टिक्षेपामध्ये आणा, त्याच्यामध्ये दोन कोन, ही रेषा अशी वळल्यामुळं दोन कोन दिसत असतील, हा आणि हा. तर हा जो कोन आहे ज्याचा उल्लेख एक कोन असा आला, तर या कोनाचा कोटी कोन आहे हा, तर या कोनाचं माप किती असा प्रश्न. मग आता कोटी कोनाच्या जोडीचं माप असते नव्वद अंश.
पैकी एक कोन छत्तीस अंशाचा आहे. मग याचं माप काढायचं कसं? तुमच्या लक्षात येत असेल, नव्वद अंशामधून छत्तीस अंश वजा करायचे लेकरं, म्हणजे चार चाळीस झाले, चोपन्न अंश. ओके, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं अर्थात या कोटी कोनाचं माप किती हो? चोपन्न अंश. अशा पद्धतीच्या लेकरांनो अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि सरावामुळं गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्ही बिनधास्त विचारू शकाल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास तुम्हाला देतो, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. पूरक कोन कोटी कोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.